जयवंत शुगर्सकडून पहिल्या पंधरवड्याचे पस्तीस पॉईंट सोळा कोटी ऊस बिल जमा, शेतकऱ्यांमधून समाधान. ऊस दराबरोबरच ऊस बिल वाटपातही जयवंतचा पुढाकार. धावरवाडी, तालुका कराड येथील जयवंत शुगर्सने गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये पहिल्या पंधरवड्यात गाळपास आलेल्या उमेदवाराचे प्रतिटन पस्तीसशे रुपयाप्रमाणे एकूण पस्तीस पॉईंट सोळा कोटीचे बिल ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यातून समाधान व्यक्त केले जात आहे. जयवंत शुगरचे संस्थापक डॉक्टर सुरेश यांनी जिल्ह्यात सर्वात प्रथम ऊस दराची कोंडी फोडून प्रतिटन पस्तीसशे रुपयाचा दर जाहीर करत ऊस दरात आघाडी घेतली आहे. आता जयवंत शुगर्सने ऊस बिल वाटपातही आघाडी घेत जिल्ह्यात साखर कारखानादारीत अनोखा आदर्श घालून दिला आहे. कारखान्याने पहिल्या पंधरवड्यात गाळपास आलेल्या ऊसापोटी प्रतिटन पस्तीसशे रुपये ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण पस्तीस कोटी सोळा लाख रुपये जमा केले आहेत. जयवंत शुगर्सने नेहमीच शेतकरी केंद्रित धोरणे घेत आणि व्यवस्थापनातील सातत्य ठेवत ऊस उत्पादकांमध्ये विश्वास निर्माण केला आहे. तसेच कारखान्याचे संस्थापक डॉक्टर सुरेश भोसले यांनी ऊस उत्पादकांना चांगला दर देत वेळेत ऊस बिल जमा करण्याची परंपरा जोपासली आहे. पहिल्या पंधरवड्याचे बिल ऊस उत्पादकांच्या बँक खात्यावर जमा झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार लाभला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.